मुदखेड येथे आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते आमदार चषकाचे उद्घाटन. क्रिकेटप्रेमींनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा, रामसिंग चव्हाण यांचे आवाहन. भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री, मराठवाड्याचे भाग्यविधाते, जलप्रणेते डॉक्टर शंकरराव चव्हाण व कैलासवासीय कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त मुदखेड शहरात प्रथमच आमदार चषक दोन हजार पंचवीस टेनिस बॉलचे खुले सामने आयोजित करण्यात आले आहे. मुदखेड शहरातील कैलासवासीय शंकरराव चव्हाण ग्राउंड, वसंतनगर, शिक्षक कॉलनी, उमरी रोड, मुदखेड येथे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आमदार चषक कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून भोकर विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार ॲडव्होकेट श्रीजया अशोक चव्हाण, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांची उपस्थिती असणार आहे. सामन्यातील प्रथम पारितोषिक भाजपा युवा कार्यकर्ते रामसिंग चव्हाण यांच्या वतीने एक लाख एकवीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक माजी नगरसेवक उत्तर चव्हाण यांच्या वतीने पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय पारितोषिक माजी नगरसेवक माधव पाटील कदम यांच्या वतीने एकावन्न हजार रुपये, चतुर्थ पारितोषिक माजी नगराध्यक्ष सुनील शेट्टे एकतीस हजार रुपये, पाचवे पारितोषिक माजी नगरसेवक संजय औलवार यांच्या वतीने पंचवीस हजार रुपये, सहावे पारितोषिक भाजपा कार्यकर्ते श्याम चंद्रे यांच्या वतीने एकवीस हजार रुपये, बजरंग खोडके यांच्या वतीने वीस हजार रुपये देण्यात येणार आहेत. लाईव्ह सामन्यांचे प्रक्षेपण यूट्यूब चॅनलवर देखील येणार असल्याची माहिती आयोजक रामसिंग चव्हाण यांनी स्थानिक माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले आहे.
सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी म, मराठवाड्याचे भागीरथ जल प्रणेते शंकरराव चव्हाण साहेब आणि कुसुमताई चव्हाण यांच्या अ, जयंतीनिमित्त आमदार चषक हे आपण आयोजित केले आहे. उद्या ॲडव्होकेट आमदार श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे सकाळी दहा वाजता. तरी सगळे क्रिकेटप्रेमी आणि मुदखेड शहरातील युवा ह्यांनी सगळ्यांनी या आमदार चषकचा लाभ घ्यावा, बघायला यावं. हे आमदार चषक या यावर्षी प्रथमच आम्ही आयोजन केलेले आहे, कारण का आपल्या आमदार युवा असल्यामुळे आणि युवकाला एक प्रेरणा भेटाव त्यासाठी ही प्रथा आपण प्रथम वर्ष चालू केलेली आहे.
आपल्या उद्घाटनाला किती लोक येणार आहे?
आता राजकीयमध्ये आपल्या उद्घाटनामध्ये ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण आहेत, अ, आ- आमदार अमरनाथ राजूरकर साहेब आहेत आणि आदरणीय खासदार अ, अशोकरावजी चव्हाण साहेब हे पंधरा फेब्रुवारीला फायनल मॅचसाठी त्यांच्या हस्तेच बक्षीस वितरण आहेत आणि साहेबाचा टाईम आणि वेळ पण घेतलेले आहेत आपण.
आजपर्यंत किती टीमा सहभागी झालेल्या आहेत?
या सामन्यासाठी आतापर्यंत पस्तीस टीमा अ, सामील झालेल्या आहेत. एकूण अ, टीमची मर्यादा आपण पन्नास ठेवलेली आहे.
उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे?
आता उद्यापासून मॅचेस चालू होणार आहे. पहिला राऊंड उद्या आहे आणि पंधराला फायनल होणार आहे. एकूण पाच राऊंड होतील यामध्ये आणि सात प्राईज ठेवलेले आहेत.
कशा आहेत प्राईज?
अ, पहिला प्राईज आहे व ते माझ्याकडूनच एक लाख एकवीस हजारचा.
कोणाकडून आहेत?
दुसरा प्राईज आहे आदरणीय उत्तम काका चव्हाण यांच्याकडून पंच्याहत्तर हजार. तिसरा प्राईज आहे माधव पाटील कदम यांच्याकडून एकावन्न हजार. चौथा प्राईज आहे सुनील अण्णा शेटे यांच्याकडून एकतीस हजार. पाचवा प्राईज आहे श्याम अण्णा चंद्रे यांच्याकडून पंचवीस आणि संजय आवलवार साहेब यांच्याकडून एकवीस, बजरंग खोडके यांच्याकडून वीस हजार असे प्राईज आहेत.